पुणे रेव पार्टी प्रकरणी आरोपी प्रांजल खेवलकरांसह सर्व आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पुणे पोलिसांची रिमांड कॉपी आता NDTV मराठीच्या हाती लागली आहे. मुलीचा फोटो पाठवून ऐसा माल चाहिए असा मेसेज केल्याचा उल्लेख आहे. दुसरीकडे ड्रग्ज आणि महिला पुरवण्याचा जाळ असल्याचाही उल्लेख रिमांड कॉपीमध्ये करण्यात आलेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी आपण बघतोय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आपण. राहुल,
हे बघा, 4 पानाची जी रिमांड कॉपी आहे त्याच्यामध्ये आधीचा घटनाक्रम काय आहे वगैरे सांगितलं, पण खेवलकरच्या संदर्भामध्ये अत्यंत धक्कादायक खुलासे पोलिसांनी केलेले आहेत. एकतर खेवलकरच्या संदर्भात जी आत्ताची खराडीमधली पोलिसांनी कारवाई केली, तर त्या ठिकाणी खेवलकर वर्षभरामध्ये बनसोडे नावाचे तिथे जे हॉटेलचे ओनर आहेत त्यांनी सांगितलं की 42 दिवस वेगवेगळ्या मुलींच्या बरोबर खेवलकर हे त्या ठिकाणी पार्टीसाठी येत होते. आता जी मुलगी 23 वर्षाची आणि 21 वर्षाची आहे, तर ती सुद्धा मुलगी त्यांच्या परिचयाची होती. ती लोणावळ्याला एका ठिकाणी खेवलकरच्या बरोबर गेलेली होती. त्याशिवाय पोलिसांनी खेवलकरचा जो लॅपटॉप आणि तत्सम उपकरणं जप्त केली त्याच्यातनं तर अधिकच धक्कादायक असे खुलासे आलेले आहेत. खुलासे काय आहेत, तर खेवलकर हे पार्टी गोवर होते, हे परवाच्या दिवशी पण आपण ब्रेक केलं होतं. त्याप्रमाणे पुढचा आजचा भाग असा आहे की खेवलकराच्या या लॅपटॉपमध्ये पार्टीच्या आधी आणि पार्टीच्या नंतरचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ आहेत असं पोलिसांचं मत आहे. आणि त्याच्यामध्ये ये माल चाहिए क्या असं जे इंस्टाग्रामवरती चॅट झालं, तर रख दो असं जे खेवलकर म्हटलं, तर त्याच्या संदर्भामध्ये असं म्हटलं जात आहे आता की खेवलकर हे या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे ड्रग्ज पुरवठा, मुलींच्या व्यवहाराच्या संदर्भामधले एक महत्वाचा दुवा आहे. आणि म्हणून पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्हाला खेवलकरची आणखी पोलीस कोठडी हवी आहे, कारण सध्या MCR झालेला आहे, त्याच्यावरती पोलिसांनी लगेच अपील केलं आणि त्याच्या संदर्भातली चर्चा सुरू आहे. पण हे जे 4 पानी तपशील आता NDTV कडे आहे त्यातले 2 पानं फारच गंभीर आहेत. त्याच्यामध्ये खेवलकरचं एकूणच कॅरेक्टर काय आहे या संदर्भामध्ये पोलिसांनी बऱ्याच नव्या गोष्टीवरती प्रकाश पाडलाय. मुख्य म्हणजे पोलिसांवरती आरोप काय होते की पोलिसांनी खाजगी पार्टीमध्ये हस्तक्षेप केला आणि जी रेव पार्टी आहे असं कथितरित्या सांगितलं, तर तसं काही नसताना केवळ फसवणुकीसाठी हे केलं. खडसेंना या संदर्भामध्ये त्रास द्यायचा होता, रोहिणी खडसे यांना अडचणीत आणायचं होतं, परंतु पोलिसांनी 2 पावलं पुढे जात खेवलकरच्या वैयक्तिक चारित्र्यावरती मोठं प्रश्नचिन्ह उभा केलेलं आहे. आणि त्यातनं असं दिसतंय, कारण हा शब्द वापरलाय पोलिसांनी की एका महिलेबरोबर नाही तर अनेक महिलेबरोबर खेवलकरांच्या पार्टी होत होत्या. त्या महिला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये खेवलकर घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी पार्टीच्या आधी आणि पार्टीच्या नंतरचे व्हिडिओ आणि आक्षेपार्ह फोटो आहेत, हा शब्द पोलिसांनी वापरलाय. त्यामुळे ड्रग्ज, अश्लील व्हिडिओ, मुलींचा व्यवहार, व्यापार अशा सगळ्या संदर्भामध्ये खेवलकरांचा सहभाग आहे असं पुणे पोलिसांचं मत आहे. आणि त्याप्रमाणे न्यायालयामध्ये आज रिमांड कॉपी त्या गोष्टीची नोंद झाल्यामुळं हा एक मोठा धक्का एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे यांना असेल, कारण हे केवळ एका छोट्या पार्टीपुरतं मर्यादित नसून हे एक मोठं सिंडिकेट आहे, एक दुवा खेवलकर आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे. सौरभ,
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ राहुल, तुर्तास धन्यवाद.